श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सहा जून या दिवशी आहे शनी जयंती. हिंदू पंचांगानुसार शनी जयंतीला विशेष असे महत्त्व आहे. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला शनी जयंती साजरी केली जाते. यंदा ही शनी जयंती सहा जून रोजी असणार आहे. तर बघा, ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथी ही पाच जूनला संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपेल. तर त्यामुळे उदय तिथीनुसार शनी जयंती सहा जूनला साजरी केली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात, तसेच शुभ परिणामही मिळतात. शनिदेवाला कर्माचा आणि न्यायाचा देवता म्हटले जाते. त्यांची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये साडेसाती असेल किंवा तुमच्या पत्रिकेत शनिदोष असेल तर बघा, या शनी जयंतीला आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी असतील किंवा जर तुम्हाला शनिदोषाचा त्रास होत असेल, जर तुमच्या मागे साडेसाती लागली असेल तर या सर्व समस्या या शनी जयंतीच्या दिवशी जर आपण शनिदेवांची पूजा केली, काही उपाय केले तर नक्कीच आपल्या आयुष्यामधील सर्व अडचणी दूर होतात. तर बघा, या शनिदे शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी लवकर उठायचे आहे आणि आपल्याला स्नान करायचे आहे. या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करा. शनी मंदिरामध्ये जाऊन मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून शनिदेवाला अर्पण करा. तर बघा, यानंतर शनिदेवांच्या समोर आपल्याला असा दिवा लावायचा आहे आणि त्यांचे आपल्याला आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्याचबरोबर बघा, जर आपल्याला शक्य असेल तर या दिवशी आपल्याला शनी मंदिरामध्ये जाऊन शनी चालिसाचे पठण करायचे आहे. तर बघा, हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या जीवनामधील ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही अडचणी असतील त्या सर्व दूर होतात. तर बघा, त्याचबरोबर शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला या शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांना आपल्याला लाल किंवा पांढऱ्या फुलांऐवजी जर आपल्याला मिळाली तर निळे फुले आपण अवश्य अर्पण करावी. तर त्याचबरोबर बघा, शनी जयंतीच्या दिवशी पाणी आणि कच कच्च्या दुधामध्ये कच्च्या दुधात मिसळून आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. असे केल्याने आपल्या कुंडलीतील शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. त्याचबरोबर बघा, आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत किंवा तुम्हाला मार्ग दिसत नसतील तर या शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचे आपल्याला पाच दिवे लावायचे आहेत. त्यानंतर त्यांच्याभोवती आपल्याला सात वेळा फेऱ्या मारायच्या आहेत. तर बघा, या उपायाने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. आणि जर तुमच्या घरामध्ये काही त्रास असतील किंवा तुमच्या जीवनामध्ये काही त्रास असतील, तुम्हाला खूप दिवसापासून त्या त्रासांना सामना करावा लागत असेल तर या उपायाने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या पैशाबाबतीतल्या असतील किंवा ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा दूर होतात.
त्याचबरोबर बघा, आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी आणि आपल्या जर पत्रिकामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये जर शनी यांचा दोष असेल किंवा शनीची साडेसाती जर आपल्या मागे लागली असेल तर बघा, शनी जयंतीच्या दिवशी दा आपली सावली दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लोखंडाच्या भांड्यामध्ये मोहरीचे तेल आणि त्यामध्ये एक नाणे टाकायचे आहे आणि त्यानंतर त्या तेलामध्ये आपला चेहरा आपल्याला पाहायचा आहे आणि ती वाटी एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा शनी मंदिरामध्ये आपल्याला दान करायचे आहे. तर बघा, असे केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या जीवनातील सर्व दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर बघा, अशा प्रकारे जर शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला काही समस्या असतील किंवा काही अडचणी असतील, आपल्या जीवनामध्ये सतत की आपल्याला अपयश मिळत असेल किंवा आपल्याला आपले नशीब साथ देत नसेल, आपल्याला साडेसाती सु सुरू असेल किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये शनी दोष असेल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे हे उपाय करायचे आहेत. तर बघा, हे उपाय अत्यंत प्रभावशाली उपाय आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये हळूहळू आपल्याला बदल दिसून येईल. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही नक्की शनी जयंतीच्या दिवशी हे उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्याला मार्ग दिसू लागतील. तुमच्या नोकरी समस्या, नोकरीच्या बाबतीतील समस्या असतील किंवा पैशाच्या बाबतीत समस्या असतील, जर तुम्हाला तुमचे नशीब साथ देत नसेल, जर शनीचा प्रको प्रकोप झाला असेल तर या सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आपल्याला शनिदेवांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होईल. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही ही सेवा केली किंवा काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला बदल दिसून येतील. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.